26 जानेवारी भाषण. नमस्कार, माझे नाव सार्थक आहे आणि मी इयत्ता पहिलीत शिकतो. आज 26 जानेवारी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक आहेत. 26 जानेवारी हा आपला राष्ट्रीय सण आहे व आपण या दिवशी झेंडावंदन करतो. सर्वांना 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. कृपया असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनेल सबस्क्राईब करा.